रुकडीमध्ये श्री गणेश मूर्तीचे भव्य दिव्य आगमन. श्री गणेश मूर्ती आगमनवेळी रुकडी गावातील तेरा तरुण मंडळांनी सहभाग घेतला होता. श्रींच्या आगमनावेळी संपूर्ण गाव एक होऊन श्री गणेश मूर्तीची मिरवणूक, लाईट, साऊंड सिस्टीम लावला होता. रुकडीतील मंडळ राघोबा तालीम मंडळ, तानाजी तरुण मंडळ, कलकल तरुण मंडळ, क्रांतीवीर तरुण मंडळ, महात्मा फुले समता मंडळ, शिवनेरी तरुण मंडळ, विजय तरुण मंडळ अशा अनेक तरुण मंडळांनी सहभाग घेऊन श्री गणेश मूर्तीचे आगमन मोठ्या थाटात पार पडले. गणेश चतुर्थीनिमित्त रुकडी गावामध्ये शिवमुद्रा ग्रुप व the great Maratha group यांच्या वतीने सर्व गणेश मंडळांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. रुकडी गावातील अठरा मंडळांचा आगमनावेळी सत्कार करण्यात आला. त्यावेळी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख रुकडी गावाचे माननीय डे सरपंच श्री शीतल खोत, नव महाराष्ट्र सूतगिरणी संचालक श्री जमीर मुजावर, उद्योगपती श्री गिरीश ढवळे पाटील, श्री संतोष मोरे, अध्यक्ष the great Maratha group group Shri Prasad Aparadh, Shri Rohit Bhosale, Atul Pol सरकार, रुकडी शहर शिवसेना प्रमुख श्री सचिन इंगळे, श्री अजय मस्के, श्री अविनाश मस्के, श्री सुशांत गोंधळी, श्री श्री जगदीश राठोड, पत्रकार श्री रोहन देसाई.